एका कुटुंब असतं त्या कुटुंबातली सगळीच मुलं ही काय वेगवेगळ्या विचाराचे हाताची पाचेबोट एकसारखी नाही आहेत पण ज्यावेळेला कुटुंबावरती अडचण येते तर त्यावेळेला ते सगळे भाऊ हो एकत्र असतात मला आज एवढंच सांगायचं या निमित्तानं गोपीचंद पडळकर हे एकटे नाही आहेत आम्ही सगळीजण त्यांच्याबरोबर आहे ते चुकले दादानी मागाशी सांगितलं त्याचं हे वाटतंय मान्य आहे पण जर त्यांच्या बाबतीत जर कोण चुकीचं काय करायचा विचार केला ठरवलं आणि बोललं तर आम्ही पण सगळे इथलेच आहोत इथंच लहानाचे मोठेच आहोत आम्हाला पण काय करायचं माहिती आहे जरा मिरजेत कोण असेल तर त्यांच्याकडनं माहिती घ्या की सबीत कदम काय आहे मग कळेल असली भाषा बोलायची मी आणि जे जे बोलले त्यांच्या बाबतीत मला बोलून फार उतरायचं नाही या खाली मी एवढंच सांगतो आज आम्हाला दादांचा आदेश आहे की तुम्ही सगळेजण आवरा मी सगळे तर दादांचा आदेश आम्हाला सगळ्यांना अंतिम असल्यामुळे मी काही बोलत नाही एवढंच सांगतो जास्त बोलू नका ह्या वयात हडं परत जोडली जात नाही तो फार अडचण होते नंतर चालता येत नाही जरा सबोरीने घ्या आम्ही सबोरीने घेतोय दादाने मग अशी सांगितलं की आम्ही इशारा दिला आहे आज आम्ही आमच्या पद्धतीनं हा विषय हे करतोय तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा अन्यथा मग जे होईल ते होईल मग त्याला दादांचेही आमच्या हात पकडू शकणार नाहीत असं आम्हाला त्यावेळेला बोलावं लागेल दुसरी गोष्ट तुम्हाला अडचण गोपीचंद पडळकरांची आहे त्यांच्यावर बोला तुम्हाला त्याच्यापेक्षा अडचण देवेंद्रजींची आहे तुम्हाला त्यांची कार्यपद्धत आवडत नाही त्यांचं बाकी काय आवडत नाही त्यांच्यावर बोला काही म्हणणं नाही त्यांच्या कुटुंबावरती जे तुम्ही बोलताय हे अजिबात बरोबर नाही आहे अमृताताई फडणवीस ह्या अतिशय सुसंस्कृत घरातून आलेल्या आहेत पहिल्यापासून त्यांना गायनाची इतर सगळ्या गोष्टींची शाळेपासून त्यांना आवड आहे त्याचबरोबर त्या तुम्ही बाकीच्या गोष्टीबरोबर बोलत नाही हो त्या ॲक्सिस बँकेच्या वाईस प्रेसिडेंट आहे अपथसंस्थेचा संचालक होऊन दाखवा काय किती अडचण आहे माहिती आहे ॲक्सिस बँकेचं वाईस प्रेसिडेंट आहेत त्या त्याचबरोबर त्या दि्विजा फाउंडेशनच्या माध्यमातनं दरवेळेला ज्या वेळेला आपण हे गणेशोत्सवाचं विसर्जन करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी ते आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून त्या छोट्या दिवजेने घेऊन सगळे जे मुंबईतले जिथे जिथे विसर्जनांचे स्थळ आहेत त्याची साफसफाई करत असतात ते बरं दिसत नाही हो तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला हे दिसतंय हे गोष्ट आज सांगतो आम्हाला कुणाला काय बोलायचं आहे बोला आमच्या घरच्यांच्या बाबतीत बोला आम्ही बोलणारे नाही आहे एवढं लक्षात ठेवा आम्हाला जे बोलता येते त्यापेक्षा जास्त करता येते आम्ही करत नाही आमच्यावर संस्कार आहेत आम्ही सुसंस्कृत आहोत त्यामुळे मी एवढाच ह्या इशारा सभेतनं आम्ही इशारा देतो आता दादाने मला इशारा केलाय की बस आता थांबा जास्त बोलू नका तुम्ही त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या वक्त्यांचं लक्ष दादांकडे असतं दादा, दादा बरोबर लोकेशन घेऊन बसतात की तिथनं ते, ते कंट्रोल सगळ्या आपल्या हातात ठेवतात सगळेच मी एवढंच सांगतो की झालं एवढं बाद झालं आणि परत मी इकडे फिरू देणार नाही सम्राट बाबांनी सांगितलं तसं मी सांगतो की कुठं घेऊन यायचं गोपी शेटला सांगा आम्ही दोघंच येतो तिसऱ्याची पण गरज नाही आम्हाला आम्ही दोघं जिल्हा परिषदला सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला एकत्र फिरत होतो त्या टपरीवर वडापाव खाऊन मोठे झालेले मित्र आहोत तर आम्हाला तिसऱ्याची कोणाची गरज पडत नाही रस्त्यावर मी पण आहे ते पण आहेत आम्ही भरपूर काय काय केले त्यामुळे काय कुणी आम्हाला धमकी देऊन आणि बघतो आणि करतो बोलायची भाषा नाही आम्ही इथलेच आहोत इथं जन्मलो इथं जायचं तर मी आज एवढंच सांगतो की कुठंतरी संस्कृती आहे आणि सगळे संस्कार बिघडत ते आज ही थांबवण्याची वेळ आलेली आहे आणि अतिशय चांगला निर्णय आज भारतीय पण जनता पार्टीने दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी घेतला की ज्या काय गोष्टी ह्या रुळाच्या बाजूला झाल्यात त्या रुळावर आणणं आवश्यक आहे मी माझ्या इतक्या वर्षाच्या दादांच्या संबंधात दादांना एवढा अगे आग, अॅग्रेसिव्ह कधीच बघितला नाही पहिल्यांदा आम्ही बघतोय की चंद्रकांत दादा हे किती ॲग्रेसिव्हली ह्या गोष्टी मांडतायत आणि करतायत त्यांचा संयम सुटलेला हा आम्ही ह्या दरम्यान बघितला निश्चितच कारणही तसं होतं त्यामुळं आमचं मत एवढंच आहे की तुम्हाला जे बोलायचं आहे तुम्ही हे करा आमच्यावर बोला दादांवर बोला गोपी शेठवर बोला खाडेसाहेबांवर बोला गाडगिरी दादांवर आम्ही सगळे तयार होतो आम्हाला चालतं आहे आम्हाला काहीही बोला कारण आम्हाला माहिती आहे आमच्यावर जे जे तुम्ही बोलताय त्यातलं काय खरं आहे आणि काय खोटं आहे प्रत्येकाला माहिती आहे आहेत बोलू देत कसला काय काय नाही ठीक आहे जे ते वेळील त्यावेळेला कळेल सगळ्यांना पण मी आज एवढंच निमित्तानं सांगतो पुन्हा एकदा की आपण सगळे आता जी गोष्ट प्रत्येक गोष्टीला एक आपण म्हणतो की एक पीक पॉईंट असतो तो पीक पॉईंट आता आलेला आहे की बाबा हे आता टोकाला सगळं गेले बॉइलिंग पॉईंटला गेले आता हे कुठंतर सगळं शांत झालं पाहिजे